जय महाकाली. मी एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज, गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला मुंजाची माहिती सांगणार आहे, तसंच आज मी तुम्हाला मुंजाची माहिती सांगणार. मुंजा म्हणजे नेमका हाय काय आणि त्याचे प्रकार किती आहेत. जसं की स्मशानी मुंजा आला, पिंपळ मुंजा आला, बाल मुंजा आला, गोड मुंजा आला, अशा विविध त्याचे चार पाच प्रकार आहेत. जसं प्रकार आहे तसे ह्यांच्या साधना बी वेगवेगळ्या आहेत. पिंपळ मुंजाची साधना ही पिंपळाच्या झाडाखाली बसून केली जाते. स्मशानी मुंजाची साधना ही स्मशानात बसून केली जाते आणि गोड मुंजाची साधना ही पिंपळाच्या झाडाखाली केली जाते. तसं विविध प्रकार आहेत साधनेचं. ज्याला जसा गुरु भेटल, जसं ज्ञान देईल त्या पद्धतीने तो पुढे चालतो. ही साधना ही मुंजाची आहे ती भयंकर शक्तिशाली आहे, उग्र स्वरूपाची साधना आहे. सात्विक नाही, सात्विक प्रकारे बी केली जाते. जशी की पिंपळाच्या झाडाखालची साधना असते ही सात्विक केली जाते आणि जी दुसऱ्या साधना आहेत हे उग्र साधना आहेत. आणि उग्र साधना असल्यामुळे हे साधना फक्त गुरुच्या मार्गदर्शनाखाली केले जाते. असंच कुणी मंत्र दिलं किंवा पुस्तकातलं मंत्र घेतलं मी चाललो करायला असं नाही चालत. ह्याला योग्य गुरु लागतो, त्याशिवाय ही साधना तुम्हाला कंट्रोल होत नाही. आता ह्याच्या साधनेला बसायचं नियम, साधनेला वापरायचं काय, त्याचे मंत्र काय, ते कशी करायची, हे ज्ञान हे गुरु सांगतो. आणि तुम्हाला ह्याच्यापासून फायदा काय, जी साधना केली जाते मुंजाची, ह्याच्यापासून फायदा काय, ह्याच्यापासून विविध फायदा आहेत तुम्हाला. जसं की तुम्ही गद्दी चालवू शकता, गादी चालवू शकता किंवा वैयक्तिक काम असेल की त्याचा वापर करू शकता. ह्याच्यानंतर त्याचे जे लेमन साधना आहेत, लेमन सिद्धी आहेत, लिंबू उचलायची किंवा रायची लाईनची, त्यासाठी ह्या साधनेचा उपयोग केला जातो. आता ह्यांचं जे देखावा आहे हे भयंकर क्रूर असतात आणि ह्याच्या तंत्रक्रियेसाठी सुद्धा ह्याचा उपयोग करतात लोक. जर एखाद्याला कुणाला भूतबाधा प्रेतबाधा झाली आणि जसं ही मुंजा कुणाला चिटकला तर ते कधी काढता येत नाही आणि लवकर निघत नाही, कारण हा शक्तिशाली आहे. हा ह्या कुठल्याही देवाला मानत नाही, माझा इष्ट कुणीच नाही असा ह्याचा गैरसमज. आणि ह्याचं स्थान कसं असतं माहीत आहे का? ह्याचं जे निर्जन स्थान, जे पुराण खंडर आहेत पडलेले, जे पुराणी बिल्डिंग इमारत आहेत, स्मशान जागा, हे या ठिकाणी ह्याचं ती स्थान असतं. आता कसं होतं, ह्याचं खाद्य काय, ह्याचं खाद्य काय, हे मांस, मदिरा, सिगरेट, दारू हे ह्याचं खाद्य आलं. जसं की आपले पूर्वज काय करायचे की आपल्या घरात जर कोणी एक्सपायर झालं तर त्याची आपल्याला आठवण राहावी म्हणून ती एक दगड आणून ते पुजायची घरामध्ये शेंदूर लावून. पण ते काय व्हायचं की ते त्यांना खायला काय देत होते हे त्यांनाच माहीत आहे. त्याच्यानंतर पिढ्याने पिढ्या गेले आणि ती त्यांना खायला काय देत होती माहिती लुप्त झाली. आणि ज्यावेळेस ही माहिती लुप्त झाली त्यावेळेस ती वस्तू, ती शक्ती त्यांच्या घराला त्रास करायला चालू करते.
आणि एवढा त्रास करते की ते पाक चांगल्या घरचे असताना सुद्धा भिकारी होत्या, एवढा त्रास करते. काय माहीतच नाही, यांना सांगणार कोणच नाही की काय केलं ना काय होतं. आणि या चुकीच्या अफवा भरपूर आहेत. आता ही साधना भरपूर जणांनी करू वाटते, सगळ्याला वाटतं की ही साधना मी करावी शकते, पण असं बोलून करून काय होत नाही. जोपर्यंत तुम्ही तुमचं अस्तित्व तो स्वतः सिद्ध करत नाही, जप नाम जप, स्वतःच्यातली एनर्जी वाढून, तोपर्यंत कुठलीही साधना होत नाही. आता उद्या कुणी बी येईल आणि मनानं आम्हाला साधना करायची, तशी साधना होत नाही. तुम्हाला स्वतःची एनर्जी, स्वतःची ऊर्जा हे तुम्हाला जपानं वाढवावीच लागते. आणि कुणाला तर गुरु करून इष्टदेव कुठला तर पकडून त्याची सेवा तुम्हाला करावी लागते. ज्यावेळेस तुमच्यावर इष्टदेव तुमच्यावर प्रसन्न होतो त्याच्यानंतर ही साधना होती. त्यासाठी इष्टदेवाची बी ताकद हा तुमच्या संग लागते. ही भरपूर काय माहिती आहे. जर ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुणाला ह्याच्यात जास्त काय माहिती पाहिजे असेल आणि अशा साधनेत कुणाला जास्त इंटरेस्ट आहे आणि त्यांना जर अजून माहिती जाणून घ्यायची आहे तर त्यांनी एकदा माता महाकाली दरबार आरण येथे येऊन एकदा त्यांनी समोर प्रश्न विचारावा, त्याच्यानंतर त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. जय महाकाली.